नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अल्विरॉन ऑर्गॅनिक या कंपनीच्या माध्यमातून माढा या तालुक्यातील पापनस या गावी आलेलो आहे. तर किरण लेंगरे सरांच्या माध्यमातून या ऊसाच्या प्लॉटसाठी अल्विरॉनचे ऊस स्पेशल अल्ट्राकेन वापरण्यात आले होते. तर त्या शेतकरी दादांना काय बदल वाटला हे वापरल्यानंतर, जर त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्ते दादा, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव किशोर बाबूराव तरंगे, राहणार पापनस, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचा हा ऊसाचा किती एकराचा प्लॉट आहे?
2 एकराचा.
2 एकराचा. ह्या 2 एकराच्या प्लॉटवरती तुम्ही ऊस स्पेशल अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरली.
हो.
तर ही जर्मन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला ऊसामध्ये काय बदल वाटला?
ऊसाला फुटवा ही चांगला आहे आणि ती ऊस बेऱ्यात ही पण मोठा आहे चांगला.
तर ऊस वापरायच्या अगोदर ऊसाची कंडिशन काय होती आणि वापरल्यानंतर काय झाली?
त्याला फुटवा ही अजिबात नव्हता.
किती दिवस झाले वापरून?
24 दिवस झाले वापरून आपण.
फक्त 24 दिवसामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला छान पद्धतीने ग्रोथ मिळाले.
आपण एक फवारणी आणि त्याला आळवणी फक्त.
एक फवारणी आणि एक आळवणी झालेली आहे.
हां.
तर तुम्ही बघू शकताय, एका फवारणीत एक आळवणीमध्ये फुटवे असे ठोंबास आलेले आहेत. तर साधारण 5-6 5-6 फुटवे आलेले आहेत. या गड्ड्यामध्ये काही 8-10 8-10 फुटवे आलेले आहेत आणि ऊसाची पानाची रुंदी पण तुम्ही बघू शकताय. एकंदरीत तुमचं टोटल क्षेत्र किती आहे?
आपलं घरचं आणि आपण केलेले मिळून 40 एकर आहे.
ओके. आता तुम्ही ह्या ऊसाचा प्लॉटचा रिझल्ट पाहून आता नवीन लागण बी करायचे, त्याला पण वापरायचं असं म्हणत होता 10 एकरा.
नवीन 10 एकर लागण आहे, त्याला पण वापरणार ना.
ओके ओके, ठीक आहे. इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असेल ह्या टेक्नॉलॉजी संदर्भात, म्हणजे शेतकऱ्यांना इतर?
ही काय नाही, वापरायला काय सुद्धा अडचण नाही, असं फुटव्यालाही सगळं व्यवस्थित आहे. 100% रिझल्ट आहे.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
हां, 100% वापरा, काय अडचण नाही.
ठीक आहे, धन्यवाद.